नमस्कार, आपण पाहत आहात Jogeshwari News. माननीय बाळासाहेब हनुमंत कोरे, महाराष्ट्र वाहतूक सेना पुणे शहर अध्यक्ष, माननीय युवराज दळवी व माननीय दत्तात्रय मारुती घुले, पुणे जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र वाहतूक सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने माननीय संजीव भोर साहेब, प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे यांना निवेदन देण्यात आले. दिवेघाट सासवड विभागात फिटनेसच्या नावाखाली तीन हजार रुपये प्रत्येक पासिंगकरता तीन हजार रुपये पुणे शहरातून वाहतूक करणाऱ्या वरलोड गाड्यांचे चालक मालक यांच्याकडून दर महिना चार हजार रुपये खंडणी वसूल केली जात आहे. पुणे विभागातील वाहतूक करणाऱ्या किमान बारा हजार ते तीस हजार वाहनांद्वारे कोट्यवधी रुपयांची लूट आरटीओकडून होत असून या संदर्भात प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. प्रामुख्याने पुणे परिवहन विभागातील आरटीओच्या अधिकाऱ्यांच्याद्वारे एजंटचा सहभाग व त्यांच्या सहकार्याने होणारी वसुली, जी वसुली शासनाच्या परिवहन कायदा यांच्या विरोधात होत असल्याने हे निवेदन देण्यात आले. प्रमुख मागणी पुणे परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांद्वारे दर महिना वसुली घेणाऱ्या जबाबदार परिवहन विभागातील भ्रष्ट अधिकारी यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो. आरटीओ मधील भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे. आरटीओ मधील भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे. एजंटवरती कारवाई झालीच पाहिजे.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आजचं जे निवेदन आर टी ओमध्ये देण्यात आलं याचं कारण म्हणजे आर टी ओमधला चाललेला भ्रष्टाचार, प्रत्येक गाडीवरती चार हजार रुपयाप्रमाणे अशा जवळजवळ पुणे शहरामध्ये सदोतीस हजार गाड्या पुणे शहरामध्ये पळत आहेत. त्याच्या चार हजार रुपयाप्रमाणे लाखो करोडोचा घपळा हे आर टी ओ करत आहे आणि सर्वसामान्य वाहतूकदारांचं अक्षरशः घरामध्ये वाहतूकदारांच्या खायलासुद्धा नसतं आणि हे आर टी ओ गाडी आडवी लावून अतिशय मोठ्या प्रमाणाची वसुली करतं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून आज आम्ही आणि पुणे शहरात जे एजंटचं सुळसुळाट चालू आहे आर टी ओमध्ये हेही कुठेतरी बंद झालं पाहिजे अशी मी माझ्या महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने तसेच माझे सर्व मित्र या सर्वांच्या वतीने अशी अपेक्षा करतो. आणि बोरसाहेबाला सांगितलं आत्ताच की त्यांनी सांगितलं आपल्याला की आम्ही येणाऱ्या पाच ते सहा दिवसामध्ये कठोर कारवाई आर टी ओवरती करू किंवा जे एजंट लोक आहेत ह्या सर्वांती करू, अशी मी महाराष्ट्र वाहतूक सेना उदयजी दळवी साहेब यांच्यातर्फे आणि आदरणीय महाराष्ट्राचे आमचे उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वतीने अपेक्षा करतो की लवकरात लवकर ते भोरसाहेब न्याय देतील अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच गाडी पासिंग करण्यासाठी होणारा भ्रष्टाचार, एजंट लोकांची अरेरावी हे सर्वसामान्य जनतेला सहन होत नाही. यासाठी अधिकाऱ्याने काहीतरी ठोस निर्णय घ्यावा ही मागणी करण्यात आली. कुठलीही कारवाई केली नाही तसेच भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई व आरटीओमधील सर्व काळे धंदे बंद केले नाहीत तर महाराष्ट्र वाहतूक सेना, शिवसेना व इतर संघटना यांच्या वतीने तीव्र आंदोलन केले जाईल. यावेळी माननीय दत्तात्रय घुले, राजकुमार सावंत, किशोर पवार, दीपक पिसे, अतुल भुजबळ, प्रकाश भांडवले, संजय पासलकर, किरण राऊळ, कैलास चौधरी, भाऊ देडगे, आकाश कोरे, कैलास कोरे, सागर गायकवाड, गोपीशेठ भंडारी, मारुती जाधव, मोहन भालेराव व संघटनेचे पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आई तुळजा भवानी, छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून मी इथं बोलतो. मी अध्यक्ष दत्तात्रय मारुती घुले, पुणे जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र वाहतूक शिवसेना, उद्धवजी साहेब गट. सदर्व यांनी जे आत्ता भाऊनी नुकतंच सांगितलं तर विषय तो खरा आहे की पुण्यामध्ये दिव्या गाड्या दिव्यामध्ये गाड्या जेव्हा पासिंगला जातात तर एक एक दीड दीड वर्षापूर्वी जे रिडीम लावलेलं आहे किंवा दोन वर्षापूर्वी लावलेले रिपेअर लावलेले असेल केंद्राच्या शासनाच्या नियमानुसार, तर तिथं थोडं जर रिडीम जर खराब झालं तर फेल करायची म्हणून त्यांनी काहीतरी कारण काढून फेल करतात, गाडी तिरकी लावतात, ब्रेक मारतात आणि सांगतात की तुमची गाडी फिरली, तुमच्या गाडीला ब्रेक लावत नाही, की ती गाडी फेल करतात. कारण ती गाडी जरी चांगली असेल तर मला असं वाटतं यांना लखवा भरतोय चांगल्या गाड्या फेल करायला, कारण यांना जर पैसे नाही मिळले तर गाड्या फेल करतात. ते जाणून बुजून चाललेले. दिव्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे, ह्याला कोणाचं लिमिटेशन नाही आहे, काही नाही आहे, मनमानी कारभार चाललेला आहे. कुठल्याही अधिकाऱ्यांवरती ह्याचं बंधन नाही आहे. माननीय परिवहन आयुक्त महाराष्ट्र राज्य आणि संजय भोर साहेब ह्यांना मी चार दिवस एक महिन्यापूर्वी चार दिवसापूर्वी टी सी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आता फक्त राज्यपालांना द्यायचं आहे, नाहीतर मी माझे सर्व महाराष्ट्र वाहतूक शिवसेनेचे पदाधिकारी घेऊन आम्ही धरणामध्ये उपोषणाला बसावं लागेल, याची सगळी जबाबदारी महाराष्ट्र शासनाला राहील असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.